आज मी आपल्याला दाखवणार आहे पालकाचा कोरोडा. 3 कांदे घेतले आणि एक जोडी पालक धुवून चिरला आहे. कढई ठेवली, त्यात तेल घातलं आहे, गॅस ऑन केला, मोहरी घातली, त्यात कांदा घालायचा आहे. कांद्याला छान मंद वाफ येऊ द्यायची आहे. कांदा आता झालेला आहे, हळद घालायची आहे, पुन्हा थोडं हलवायचं आहे. आता आपण ह्यात पालक घालून घेऊया. आता ह्या भाजीत मी घालते आहे तिखट अर्धा चमचा. मंद आचेवर पालक शिजवून घ्यायचा आहे. पालक शिजला का बघायचं आहे. पालक तयार आहे, थोडी साखर घालायची आहे. आता चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता मी यात 2 चमचे दही घालणार आहे. अर्धी वाटी डाळीचं पीठ घेतलं आहे, ते ह्या भाजीत घालायचं आहे. 2 टेबलस्पून पाणी घालायचं आहे आणि छान मंद वाफ घ्यायची आहे. पालकाचा कोरोडा तयार आहे. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन रेसिपी बरोबर.